स्ट्राईकला असणारे सद्दाम, नॉन स्ट्राईकला असणारे भाईचान. वैयक्तिक पहिले संघाकडून पहिले षटक घेऊन आलाय तो राज. शाही बाग ब संघाकडून राज. सामन्यासाठी पंच म्हणून काम करतात पराग सावंत आणि परेश ठोकर. स्ट्राईकला सद्दाम. खोलवर टप्प्यात चेंडू होता, पाहायचंय त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण सूरज याचं. आता माझा स्ट्राईकला असणार आहे भाईचान जाणवले संघाकडून. गावते पुन्हा एकदा सुंदर गोलंदाजी आणि चाळीस स्वरूपात एक धाव मिळते. झेल मात्र सोडतोय. धावसंख्या तीन. पुन्हा एकदा स्ट्राईकला सद्दाम. नक्कीच सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. खोलवर टप्प्याची गोलंदाजी करतोय राज. थोडंसं आपल्याला स्विंग आणि स्लो पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळते राज याच्याकडून. नवोदित खेळाडू आहे. स्ट्राईक सुद्धा बाग बस संघाचा रोखून ठेवतोय सद्दाम याला. स्ट्राईकला सद्दाम तर नॉन स्ट्राईकला भाईचा. पुढील चेंडू पराग सावंत यांच्या डाव्या बाजूने करणार आहे.
हे स्लो वर्सेस लोअर बॉल, ह्याला टायमिंगच हवा तेव्हाच जाणार.
जय स्वरूपात एक धाव मिळते. चार जाणवले संघाची सुरुवात आहे. सत्य सुरुवात. पुन्हा एकदा नक्कीच सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते राज याच्याकडून. सध्या मला चेंडू काही करत नाही. चेंडू निघून जातो यष्टीरक्षक शुभम याच्या हातामध्ये. एक षटका अखेरीस धावसंख्या चार, बिनबाद चार. पुन्हा एकदा भाईजान त्या ठिकाणी झेल मात्र काही होत नाही. एकदा पण पूर्ण केला जातोय. दोन धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा नक्कीच सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते शुभम याच्याकडून. अनुभव देखील तितकाच आहे. शुभम याला रोखून ठेवतोय भाईजान याला. यष्टीरक्षण करतोय तो आयुष. पुन्हा एकदा आता मात्र झेलची संधी निर्माण झाली, पाहायचं आहे आणि नक्कीच झेलबाद देखील होतोय भाईजान. धक्का क्रमांक पहिला बसतोय पुन्हा एक आक्रमक खेळाडू आहे जाणवले संघाचा.
कोणला मला मारे पाण्यात टाकेल.
आक्रमक खेळाडू आहे जाणवले संघाचा सैफुल्ला. पुन्हा एकदा नक्कीच योग्य फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
गेली.
या ठिकाणी सतीश सलकर उपस्थित आहेत, त्यांनी समालोचन कक्षाजवळ येऊन बसून घ्यायचं आहे. त्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पुढे चेंडू शुभमयाचा पाहायचा आहे सैफुल्ला. पुन्हा एकदा सोबत चेंडू होता आणि जाहीर स्वरूपात एक धाव मिळते. दोन षटकाचा खेळ संपतोय. दोन षटकाखेरीज धाव संख्या बारा, एक बाद बारा. फलंदाज सध्या आमचा नॉन स्ट्राईकला सैफुल्ला. दोन षटकाखेरीज धाव संख्या एक बाद बारा. फुटटॉसमध्ये चेंडू तर पाहायचंय, त्या ठिकाणी झेल होतो का? आणि आता मात्र नक्कीच झेलबाद येतोय सध्या. त्याच्या स्वरूपात धक्का क्रमांक दुसरा बसतोय जाणवले संघाला. सतीश कोडलकर पाहायचा आहे. एक वेगवान गोलंदाज आहे जाणवले संघाचा, आता मात्र फलंदाजी करतोय. दरम्यान दोन धाव मिळत आहेत सिद्धेशला, दोन धाव मिळत आहेत जाणवले संघाला सिद्धेशला. आता मात्र अवादा चेंडू फेकतोय विशाल. पुढे चेंडू विशालाचा. पुन्हा एकदा नक्कीच सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. स्लोअर पद्धतीची गोलंदाजी करतोय विशाल. थोडंसं स्विंग देखील आपल्याला पाहायला मिळतोय. धाव संख्या पंधरा. फुलटॉस पद्धतीचे चेंडू तर त्या ठिकाणी पाहायचा आहे. सौरभ क्षेत्ररक्षण करतोय. सुंदर चेंडू फेक. दोन धावा मिळत आहेत सिद्धेशला, दोन धावा मिळत आहेत गावदेवी जाणवली संघाला. पुन्हा एकदा सुंदर चेंडू. पुढे चेंडू. आता मात्र नो चेंडू फेकतोय विशाल. तब्बल दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या बदलतोय. धावसंख्या वीस, दोन बाद वीस. दोन चेंडू फेकतोय विशाल. दरम्यान विदिशा मनोज जाधव यांच्याकडून पाचशे रुपये अशी अनमोल देणगी आलेली आहे. मी त्यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पुढे चेंडू विशालाचा. आता जाणवले संघाचा आता मात्र फलंदाजी करतोय. स्ट्राईकला असणार आहे. पुन्हा एकदा चोरपटी चेंडू होता. त्या ठिकाणी ऋषीचा सुंदर चेंडू पाहायचा आणि नक्कीच आता मात्र धाव देतोय सिद्धेश्वर. धक्का क्रमांक तिसरा बसतोय गावदेवी जाणवले संघाला. सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ऋषी याच्याकडून.
पुन्हा एकदा स्ट्राईकला आहे धडकाबाज फलंदाज जाणवले संघाचा सैफुल्ला. सुंदर मध्ये फटका पाहायचंय त्या ठिकाणी सौरभ मात्र येतोय, मात्र चेंडू बघता बघता सीमा रेषेबाहेर षटकार. सुंदर फलंदाजी सैफुल्ला याची. समाचार घेतला गेलाय.
अरे बरोबर आहे, बरोबर आहे, सेम लेन, शाबास.
आणि आता मात्र अवांतर चेंडू फेकतोय शुभम. पण पुन्हा एकदा सुंदर फटका पाहायला मिळतोय, मात्र जाहीर स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या एकोणतीस. असणार आहे सैफुल्ला, नॉन स्ट्रायकर नदीम. त्या ठिकाणी राज सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. त्याने नक्कीच सुंदर गोलंदाजी केली होती आपल्या पहिल्या षटकामध्ये. दोन धाव मिळत आहेत. सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय त्या ठिकाणी पाहायचं झेल होतोय का? झेल मात्र होत आहे. चेंडू बघता बघता सीमा रेषेबाहेर चौकार. नदीबा आता मात्र आक्रमक होतोय. तीन बाद छत्तीस. एकदा सैफुल्ला स्ट्राईकला असणार आहे. धडकाबाज फलंदाज, गोलंदाजी करतोय सूरज.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक धाव मिळते, एक धाव मिळते. धावसंख्या सदतीस. तीन बाद.
मी म्हणतो शेहेचाळीस होईल, भारी भारी. बरोबर आहे, चल.
सुंदर गोली पाहायला मिळतोय सूरज बाकर याच्याकडून. आता मात्र सैफुल्ला बाद होतोय. धक्का क्रमांक चौथा बसतोय. धावसंख्या मात्र स्थिर आहे चार बाद सदतीस. करतोय सूरज बाकर. पंच सावंत यांच्या डावा बाजूने मारा करताना पाहायचा आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा सुंदर चेंडू, मात्र जाहीर स्वरूपात एक धाव मिळते. पुढे चेंडू सूरज याचा. एक धाव पण पूर्ण केली जाते. त्या ठिकाणी ऋषी पुन्हा एकदा संरक्षण करतोय. सुंदर चेंडू एक पाहायचा आहे.
तर तो वाटलाय ए.
बाकर स्ट्राईकला असणारे ओंकार. धावसंख्या झालेली आतापर्यंत चार बाद चाळीस. एक धाव मिळते जाहीर स्वरूपात. धावसंख्या होते एक्केचाळीस. बेचाळीस धावांचं आव्हान आहे. पाहायचं आहे हे आव्हान कशा प्रकारे पूर्ण केले जात आहे.
ते मारलं ना, आता मी काय करणार त्याला आणखीन म्हणजे.
प्रतीक थोडा ऐसा हो, प्रतीक.
सुनना, ये आगे का उधर एकदम को नहीं,
जाणवले संघाकडून सिद्धेश एक चांगला गोलंदाज आहे जाणवले संघाचा.
थोड़ा आगे से रे, थोड़ा आगे से रे, ऐसा हो,
तीस चेंडूमध्ये बेचाळीस धाव जमवायचे आहेत साई बागबर संघाला.
तू आगे रे, बस बस बस, तू आगे रे.
हलके चेंडू कट करतोय, एका धावाने खातं खोलतोय आयुष. एक धाव मिळते आयुषला, एक धाव मिळते. अतिशय सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सिद्धेश मांडवेकर याची. अतिशय गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सिद्धेश कोंडुलकर याची. आता मात्र बाद होतोय सुरेश बागकर, सिद्धेश पाटलेकर. नॉन स्ट्राईकला आयुष. सिद्धेश एक सुंदर गोलंदाज आहे, पायाचं नक्कीच हलके चेंडू कट करतोय.
हा बोल.
जाहीर स्वरूपात एक धाव मिळते.
शशिकांत इकडे.
धाव एक बाद दोन.
हा बाय, आलो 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 आलो. तो आपल्याला शोधत होता वाटते.
मंदार त्यांचा पराग सावंत यांच्या डावमध्ये मारा करणार आहे मंदार याला.
अबे यार,
त्या ठिकाणी त्या ठिकाणी ओमकार संसारे मिस होत आहेत.
ए
पुन्हा एकदा जाहीर स्वरूपात एक धाव. नक्कीच सुरुवात छोटे, पण त्यासाठी प्रयत्न देखील केले जात आहेत. पुन्हा एकदा सुंदर गोलंदाजी सिद्धेशाची. मंदारा चेंडू काय कळत नाही, चेंडू निघून गेला यष्टीरक्षक सैफुल्ला याच्या हातामध्ये.
नवीन मग काय काढलास? होतंय ना?
एक चांगला गोलंदाज आहे सैफुल्ला जाणवले संघाचा. पाहायचा आहे, खोलवर टप्प्यात चेंडू होता, एक धाव मिळते. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे मंदार. आव्हान त्या चेंडू फेकतोय सैफुल्ला.
आता मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू मध्ये थोडस स्विंग स्पीड स्लो पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा नक्कीच सुंदर गोलंदाजी सैफुल याची
डॉट बॉल भरून काढ रे, एक्स्ट्रा देऊ नको.
रोखून ठेवतोय मंदाऱ्याला. धावसंख्या मात्र आठ, एक बाद आठ.
नहीं मिलेगा सैफुल्ला.
पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये बदल झालाय. सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सैफुल्ला याच्याकडून. नक्कीच सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली. मंदाऱ्याला रोखून ठेवलं. पुढे सकून मारण्याचा प्रयत्न केला होता आणि आता मात्र बाद होतो मंदाराच्या स्वरूपात. धक्का क्रमांक दुसरा बसतोय साई सदा बाग ब संघाला. सुंदर गोलंदाजी सैफुल्ला याची. मैदानाचा अनुभव आहे, पाहायचा आहे. मोठमोठ्या स्पर्धा खेळत असतो ऋषी. पुन्हा एकदा नक्कीच चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो ऋषी याच्या माध्यमातून. तोपर्यंत एकदा पण पूर्ण केली जाते आयुष आणि ऋषी यांच्यामध्ये. दोन षटकांचा खेळ संपतोय. दोन षटकाखेरीज धावसंख्या नऊ, दोन बाद नऊ. पुढील चेंडू ऋषीचा नक्कीच मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता ऋषी आणि तोपर्यंत एक धाव पण पूर्ण केली जाते.
आराम से, आराम से, तेरा ही है, तेरा ही है, आराम से. बॉल दे, बॉल दे उधर. आउट है सर. सैफुल्ला
नक्कीच चांगलं रनिंग आपल्याला पाहायला मिळते ऋषी याच्याकडून.
हाथ में देना.
दोन धाव मिळते. सिद्धेशाने दुसऱ्या दुसऱ्या टिकून आलाय.
आराम से, सिंगल है, सिंगल है.
पाहायचं चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय ऋषी याच्याकडून.
आईला.
सुंदर रनिंग आपल्याला पाहायला मिळते. पाहायचं त्या ठिकाणी पुन्हा एकदा दोन धावा मिळत आहेत.
कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं, चलेगा चलेगा, चल. कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं, चल.
नाही पण बंद होता ना, टेन्शन नाही.
बॉल यार.
सुंदर गोलंदाजी. स्लो चेंडू टाकला होता सिद्धेशाने.
बहुत अच्छे सिद्धू.
थोडासा बदल देखील केलाय.
एक डॉट डॉट है, एक डॉट है.
पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे ऋषी. दोन बाद तेरा.
मुंबईला परवडणार पण नाही जाणार. खेडला टोल, महाडला टोल.
आणि आता मात्र अवांतर चेंडू आणि जाहीर स्वरूपात कसे तब्बल दोन धावा मिळत आहेत साईसदा बाग ब संघाला. धावसंख्या पंधरा, दोन बाद पंधरा. पुन्हा एकदा
आउट है, आउट है रे.
आता मात्र झेल सोडतोय सैफुल्ला. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला सिद्धेश याच्याकडून. रोखून ठेवतोय सिद्धेश. डावखुरा फलंदाज, तर समोर आपण पाहतो डावखुरा गोलंदाज. पुन्हा एकदा
आराम से, आराम से, सिंगल है.
पाहायचंय,
बॉल दे, बॉल दे, बॉल दे उधर.
एक धाव मिळते.
चल, बहुत अच्छे, चल.
दोन बाद सोळा, दोन बाद सोळा. पुढील चेंडू
किती गॅप होती, गॅप किती म्हटलं हा आरामात बॉलरला हमखास बाउंड्री.
सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय, मात्र एकच धाव मिळते आयुष्याला. धावसंख्येत बदल, धावसंख्या होते सतरा. आता बारा चेंडू पंचवीस धावांची आवश्यकता आहे. बारा चेंडू पंचवीस धावांची आवश्यकता. आता मात्र नदीम सुंदर फटका पाहायला मिळतो आपल्याला.
दे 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 दे. आउट है,
सुंदर चेंडू पाहायचं त्या ठिकाणी नक्कीच बघता बघता धावबाद देखील होतोय आयुष. त्याच्या स्वरूपात धक्का क्रमांक तिसरा बसतोय.
बहुत अच्छे, बहुत अच्छे नदीम. शॉट नहीं है.
बरेच प्रॉब्लेम झाला.
क्या चल रे?
पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय ऋषी याचा त्या ठिकाणी. आता मात्र झेलबाद होतोय.
ओमकार, ओमकार.
ते ना तुम्ही कुठे घातला ना
तुषार.
स्लोमध्ये चेंडू होतात, पाहायचं त्या ठिकाणी झेल होतोय का आणि झेलबाद. सौरभ झेलबाद होतोय.
आमचे मित्र sagar patil.
पाच धक्का बसतोय. पुढील चेंडू नदीमेचा नक्कीच खोलवर डबल चेंडू होता. आता मात्र बाद होतोय विशाल गुडेकर. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते नदीम याच्याकडून. एक रन देऊन तीन गडी बाद करतोय नदीम. दरम्यान यानंतर होणारा सामना आहे कालिकामाता धोपावे आणि साखरेघर. दोन्ही संघाच्या संघाकडे यायचं आहे नाणेफेकीसाठी. धोपावे आणि साखरेघर.
आता मात्र स्ट्राईकला आहे हर्ष. सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. बाद होते हर्ष.
बघितलं ना, आला जरा नाही मग काय येत नाही.
आता होणार सामना आहे कालिका धोपावे विरुद्ध साखरेगर. तर त्याची नाणेफेक करतील वैभवजी देवकर. नाणेफेक होते साखरेगर आणि कालिकामाता धोपावे यांच्यामध्ये. साखरेगर संघाने नाणेफेक जिंकले, तर लवकर लवकर निर्णय कळवायचा आहे.